नमस्कार मित्रांनो, बुर्ज खलिफा हे नाव प्रत्येकानेच ऐकले आहे. त्याची शिगेला पोहोचलेली उंची आणि लक्झरी इमारत हे या इमारतीचे खास वैशिष्ट्य आहे. संपूर्ण जगात या इमारतीचा खूप बोलबाला आहे. दुबईचे नाव घेतले की पहिल्यांदा डोळ्यांसमोर गगनचुंबी इमारत बुर्ज खलिफा उभी राहते. ही इमारत आठशे अठ्ठावीस मीटर उंच असून एकशे त्रेसष्ट मजल्यांची आहे. ही जगातील आतापर्यंतची सर्वात उंच वास्तू आहे. बुर्ज खलिफाचे बांधकाम दोन हजार चार मध्ये सुरू झाले आणि दोन हजार दहा मध्ये पूर्ण झाले. म्हणजे बुर्ज खलिफा ही इमारत बांधायला सहा वर्षे लागली. पण तुम्हाला माहिती आहे का की या सर्वात उंच इमारतीचा मालक कोण आहे आणि ही इमारत कोणी बांधली आहे? हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बुर्ज खलिफाचे खरे मालक एमार प्रॉपर्टीज आहे, जी की संयुक्त अरब अमिरातीची प्रसिद्ध रिअल इस्टेट डेव्हलपमेंट कंपनी आहे. एमार प्रॉपर्टीजचे अध्यक्ष मोहम्मद अल्बर आहे. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी मोहम्मद अल्बर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. वास्तविक म्हणजे बुर्ज खलिफा इमारत ही तीन कंपन्यांनी संयुक्तपणे बांधली होती, कारण या तिन्ही कंपन्या वेगवेगळ्या कौशल्यात निपुण आहेत. या तीन कंपन्यांच्या नावांमध्ये Samsung C and T, Besix आणि अर्बटेक यांचा समावेश आहे. सॅमसंग सी अँड टी ही दक्षिण कोरियन कंपनी आहे, जी तिच्या प्रगत अभियांत्रिकी क्षमतांसाठी ओळखली जाते. टॉवरच्या डिझाईन आणि बांधकामात सॅमसंग सी अँड टीने महत्त्वाची भूमिका बजावली. तर बेसिक्स ही बेल्जियन कंपनी असून तिने बुर्ज खलिफा बांधण्यासाठी आपली तांत्रिक कौशल्ये आणि संसाधने वापरली आहेत. बुर्ज खलिफाचे वैशिष्ट्य म्हणजे बुर्ज खलिफा इमारत ही जवळपास पंच्याण्णव किलोमीटर अंतरावरूनही दिसते. मानवी अभियांत्रिकी आणि डिझाईनचे हे एक उत्तम उदाहरण आहे. बुर्ज खलिफा ही केवळ एक इमारत नाही, हे दुबईच्या वेगवान प्रगतीचे प्रतीक आहे आणि जगासाठी प्रेरणास्तंभ आहे. बुर्ज खलिफा विषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.